तर नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे मस्त असे मुगाचे भजे. त्यासाठी हे मूग मी भिजवले होते, एक दिवस भिजवले होते आणि त्याला असे आता छोटे छोटे असे मोड आलेले आहेत. आणि याचे भजे तुम्ही खाऊन बघा, खूपच छान लागतात. त्यासाठी मी मिरची घेतलेली आहे, ते लसूण घेतलेला आहे आणि जिरे आणि मीठ घेतलेलं आहे. आता हे जे मोड आलेले मूग आहेत हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे मूग आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला चार ते पाच टा पाकळ्या हा लसूण घालून घ्यायचा आहे, जिरे घालून घ्यायचे आहेत, नंतर न मिरची घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि यामध्ये पाणी न घालता हे आपल्याला मिश्रण वाटून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आणि एकदम बारीकसुद्धा वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, त्यामुळे आपले भजी छान क्रंची लागतात. हे बघा, मी चार ते पाच मिरच्या घातलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान असं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असं हे वाटून घेतलेलं आहे, अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, जाडसरच वाटलेलं आहे, जास्त बारीक वाटलेलं नाही आहे. आता एका बाऊलमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि तेल गरम करायला मी ठेवलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, थोडंसं हलकं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले भजे छान असे मस्त फुगतात आणि कुरकुरीत होतात. यामध्ये सोड्याचा वापर मी केलेला नाही आहे, सोडा अजिबात घालायचा नाही आहे, नाहीतर मग भजी आपले कुरकुरीत नाही होणार. हे बघा, हे असं चांगलं मिश्रण फेटून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये आपल्याला ह्याचे भजे काढून घ्यायचे आहेत. डाळीचे भजे खाण्यापेक्षा बेसन पिठाचे हे असे मूग भजे तुम्ही करा, खूपच छान लागतात, पौष्टिक आणि टेस्टी लागतात. लहान मुलं तर कडधान्य खायला नको म्हणतात, मग असे त्यांना भजे करून द्या कडधान्याचे, खूपच छान लागतात. हे बघा, एकदम मस्त असे हे भजे झालेले आहेत. आता गरम तेलामध्ये मी हे भजे सोडून घेत आहे आणि बघा, अजिबात चिटकलेले नाही आहेत, खूप असे मस्त हे छान भजे झालेले आहेत. आता छान असे हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, मस्त असे भजे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. बघा, हे आपले मूग भजे तयार झालेले आहेत. आता मी हे काढून घेते आणि नक्की सांगा कसे झालेले आहेत आणि तुम्हीही नक्की करून पहा, खूपच छान आणि टेस्टी लागतात, एकदम कुरकुरीत होतात आणि झटकीपट हे तयार होतात, काही वेळ लागत नाही. नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. पहा, मी एक भजा तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघा, मस्त असा झालेला आहे, तर नक्की करून पहा.